वाव, बघा बघा ब्लॅक मध्ये पण किती फॅन्सी तुम्हाला ही साडी मिळतेय. वाव, ऑल ओव्हर साडीला ही अशी डिझाईन आहे याची पोपटाची, खूप सुंदर. वाव, डिझाईन बघा.
हे बघा, हे पूर्ण ही अशी पोपटाची डिझाईन आहे
केलेली आहे. खूप सुंदर असं हे पैठणी सारखीची साडी आहे. ब्लॅक मध्ये सुद्धा एवढा सुंदर पीस आपल्याला बघायला मिळालेला आहे. हा पदर पूर्ण अशी डिझाईन केलेली आहे याच्यावरती आणि ब्लाऊज पीस असा हा प्लेन दिलेला आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे. सुंदर असं ब्लॅक आणि गोल्डन मध्ये आहे. तुम्ही याची पूर्ण ही साडी बघा, खूप छान अशी आहे एकदम.
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे kumthekar road Pune येथील Peshwai Creation या शॉपमध्ये. इथे आपण सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, हा जो रोड आलेला आहे तो अलका चौकाकडून वरती येतो. बघा, इथून इथे बरोबर सिटी प्राईड शूचं शॉप आहे, बरोबर अंबिका सँडविचचा जो कॉर्नर आहे त्याच्या शेजारीच हे Peshwai Creation असं आहे. आणि हा जो पुढे रोड गेलेला आहे तो गेलेला आहे शनिपारकडे. इथला आपण खास असं आता सध्या संक्रांती येते जवळ, संक्रांतीसाठीचं खास कलेक्शन आपण कव्हर केलेलं आहे ब्लॅक साड्यांचं. ब्लॅक साड्यांमध्ये सुद्धा आपण खूप छान छान असं फॅन्सी डिझाईन मध्ये कलेक्शन केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण कलेक्शन व्यवस्थित बघता येईल.
स्पेशल कलेक्शन असं.
म्हणजे आता जे संक्रांतीसाठी आपण जे ब्लॅक कलरच्या नेसतो साड्या, हे बघा त्यांच्यासाठी खूप छान असे ऑप्शन आहेत ब्लॅक मधले. संक्रांत जवळ आलेली आहे, तुमची खरेदी पण चालू झाली असेल. हे पाहू शकता तुम्ही.
ही संक्रांतीचा गोडवा असा वेगळा फील बघा, मटेरियल त्याचा फील बघा.
वाव, हो, येस, हे बघा खूप, अरे एकदम सॉफ्ट आहे. मलाई सिल्क जसं म्हणतात ना तसं कापड लागतंय हाताला ते.
त्याचं काम बघायचं, काम किती सुंदर काम दिले त्याचं पदर.
खूप छान आहे. वाव, हे बघा पल्लू पण बघा किती सुंदर आहे हा. वाव वाव, बघा साडी पण बघा किती, त्याची मुवमेंट पण एकदम अशी एकदम शांत सॉफ्ट अशी आहे. त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल बघा किती सॉफ्ट साडी आहे, एकदम युनिक आहे.
युनिक कलेक्शन असं खास. हे बघा,
हो, वाव, पल्लू पण बघा किती सुंदर आहे, त्याची डिझाईन बघा तुम्ही किती छान दिसतेय. हे बघा, ही ऑल ओव्हर साडी ही अशी आहे. याचा लुक नेसल्यानंतर असा येणार आहे या साडीचा. वाव, वाव वाव.
हे बघा, असं halwa ची डिझाईन म्हणायची पूर्वी.
हा,
पूर्वी आपला महाराष्ट्रीयन कला असायची halwa ची डिझाईन, त्या टाईप लुक असं पूर्ण कन्सेप्ट कव्हर केलेलं याच्यामध्ये.
halwa ची डिझाईन. हो, हे बघा किती सुंदर ही डिझाईन बघू शकता तुम्ही इथे. हे बघा.
दोन हे बघा असं.
वाव, खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
असं ब्लाऊज फॅन्सी मध्ये.
वाव, बघा ब्लॅक मध्ये पण किती फॅन्सी तुम्हाला ही साडी मिळतेय. थ्रेड वर्क केलेलं आहे का हे?
थ्रेड वर्क आहे पूर्ण.
थ्रेड वर्क आहे. हा, हे बघा छान असं कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर आहे याच्यामध्ये. वाव.
ते गोंड्यांचा साज तो असा छान एकदम.
हा गोंडे पण छान दिलेत. हे बघा गोंडे पण बघू शकता इथे किती सुंदर केलेले आहे, कलरफुल. वाव, हे बघा.
अगदी ती 4 5 3 4 5 पासून रेंजमध्ये कलेक्शन आहे असं छान.
हा, तशा रेंजमध्ये. ओके, तुम्ही इथे भेट दिल्यानंतर सर्व प्राइस रेंज तुम्हाला कळतील. त्याच्यामधले तुम्हाला अनेक अशा व्हरायटी पण बघायला मिळतील.
युनिक कन्सेप्ट काहीतरी,
कन्सेप्ट. हो, ब्लॅक मध्ये पण छान दिसतं.
समथिंग डिफरंट लुक जसं असं.
बघा खास आपण संक्रांतीसाठीच बघ मध्ये बघा इथे अशी डिझाईन बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिलेली आहे. त्यानंतर ही बघा ही अशी कॉम्बिनेशन पण बघू शकता किती सुंदर आहे. ब्लॅक आणि राणी कलर, ऑल ओव्हर साडी ही अशी बुट्टी असणार आहे फुलांची. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे Peshwai Creation Kumthekar रोडला. मी संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, एकदा नक्की भेट द्या. वाव, हे पहा, हे पूर्ण ऑल ओव्हर साडी ही अशी आहे. आणि इथे तुम्ही याचा पल्लू बघू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू आहे. त्यानंतर हे बघा ब्लॅक प्लेन मध्ये किंवा बुट्टीमध्ये थोडंसं केलेलं आहे. चेक्समध्ये क्रॉस चेकमध्ये डिझाईन आहे, त्याचे पण कॉन्ट्रास्टमध्ये आहे. इथे पाहू शकता हा पल्लू आहे, हा जो आहे तो पदर आहे आणि पल्लूची ही डिझाईन आहे. बघा खूप सुंदर असं हे ब्लॅक साड्यांचं आपण कलेक्शन कव्हर केलेलं आहे Peshwai Creation कुमठेकर रोडचं.
ब्लॅक मध्ये एवढे सुंदर तुम्हाला अशा डिझाईन्स बघायला मिळत आहेत. त्यानंतर इथे बघू
ब्लॅक मधली ही डिझाईन बघा, पोपटाची डिझाईन दिलेली आहे आणि असे पदर
गोंडे सुद्धा दिलेले आहेत बघा. वा, ऑल ओव्हर साडीला ही अशी डिझाईन आहे याची पोपटाची. खूप सुंदर असं हे कॉम्बिनेशन केलेलं आहे बघा. तुम्ही याच्यावरती जर ब्लाऊज वेगळा जरी याच्यामधले जे कलर आहेत त्यातला कोणताही जरी ब्लाऊज वेअर केला तरी खूप सुंदर दिसणार आहे. बघा, पल्लू बघा, वाव, डिझाईन बघा.
हे बघा, हे पूर्ण ही अशी पोपटाची डिझाईन आहे. वाव, पूर्ण
पदरालाही अशी ऑल ओव्हर पदरा पोपटाची डिझाईन केलेली आहे. खूप सुंदर असं हे पैठणी सारखीची साडी आहे. ब्लॅक मध्ये सुद्धा एवढा सुंदर पीस आपल्याला बघायला मिळालेला आहे.
तर ब्लॅक मधलेच अजून एक बघा
डिझाईन बघू शकता तुम्ही, इथे कोयरीची डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर साडीला ही अशी डिझाईन दिलेली आहे या बुट्टीमध्ये. त्याच्यानंतर हा पदर बघा, हे बघा, पदर पण खूप सुंदर आहे, अशी पूर्ण डिझाईन आहे. आणि याचा जो ब्लाऊज पीस दिलेला आहे तो प्लेन मध्ये आहे, प्लेन ब्लॅक मध्ये हा ब्लाऊज पीस आहे आणि पदराला गोंडे दिलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट साडी जी आहे ती बघा, ही ऑल ओव्हर साडी ब्लॅक मध्ये अशी आहे, पूर्ण गोल्डन डिझाईन आहे ऑल ओव्हर साडीला. बघा किती सुंदर अशी ही साडी, वाव. आणि हे पदराला असे गोंडे दिलेले आहेत, त्याला असं नेव्ही ब्ल्यू कलर थोडासा मिक्स आहे याच्यामध्ये. हे बघा, खूप सुंदर अशी जरीची साडी, गोल्डन जरीमध्ये आहे ही, 2,500 ते 3,000च्या रेंजमध्ये. तर आपण जी आधीची साडी बघितली ती ब्लॅक आणि रेड मध्ये बघितलेली कॉम्बिनेशन मध्ये कॉन्ट्रास्ट. तर आता हे जे आहे ते या बुट्टीमध्ये राणी कलर दिलेला आहे बघा, आणि त्याची ब्रॉड अशी ही काठ आहे ब्रॉड. ते डिझाईन पण बघा किती सुंदर आहे, बघा. खूप छान. ऑल ओव्हर साडीला ही अशी बुट्टी आणि हा पदर बघा, हा पूर्ण पदर भरलेला आहे. संक्रांतीची तुम्ही जर खरेदी चालू केली असेल तर खरेदी करण्यापूर्वी या शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा. ब्लॅक अजून एक ही ऑल ओव्हर ही साडी अशी आहे, पूर्ण अशी बुट्टी आहे, छोट्या छोट्या बुट्ट्या दिलेल्या आहेत ऑल ओव्हर साडीला बघा. आणि याचा पल्लू पण बघा, पल्लूची ही डिझाईन अशी आहे आणि प्लस गोंडे दिलेले आहेत. आणि हे जे आहे ते ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे. अगदी 2 ते 2,500च्या रेंज मधली ही साडी आहे. आपण सेमी सिल्कच्या या साड्या कव्हर केलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. त्यानंतर हा एक बघा पॅटर्न साडीतला, ऑल ओव्हर साडी ही अशी भरलेली आहे.
3,000 ते 3,500ची रेंज आहे या साडीची. हे बघा, पूर्ण अशी काश्मीरी वर्क सारखी आहे डिझाईन याची. हा पदर पूर्ण अशी डिझाईन केलेली आहे याच्यावरती आणि ब्लाऊज पीस असा हा प्लेन दिलेला आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे. त्यानंतर हे बघा, हे एक सुंदर असं ब्लॅक आणि गोल्डन मध्ये आहे. तुम्ही याची पूर्ण ही साडी बघा, खूप छान अशी आहे. एकदम मोठी बुट्टी आहे. डिझाईन पूर्ण बघा या बुट्टीची किती सुंदर दिसतीये. वाव, अगदी 3, 3.5, 4 हजाराच्या या साड्या आपण बघितलेल्या आहेत. हे बघा, ही खूप छान अशी ऑप्शन आहे. ऑल ओव्हर साडीला ही अशी मोठी बुट्टी दिलेली आहे. हा हे जो पदर आहे पूर्ण आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टी असल्यामुळे त्यांनी ब्लाऊज पीस प्लेन मध्ये दिलेला आहे. हे बघा, हे जे आहे ते ब्लाऊज पीस दिलेला आहे. खूप छान छान असं आपण ब्लॅकचं कलेक्शन बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. प्राइस मी प्रत्येक साडीची सांगितलेली नाहीये, पण या सगळ्या ज्या आपण साड्या बघितलेल्या आहेत ते 2, 2.5, 3, 3.5 अशा रेंज मधल्या बघितलेल्या आहेत. त्यामुळे आल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये भरपूर कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि तेही तुम्हाला ब्लॅक मध्ये युनिक असं खास संक्रांतीसाठीचं कलेक्शन बघायला मिळालेलं आहे बघा.